नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आत्ताची जी महाराष्ट्र शासनामार्फत 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025-26 संदर्भात जाहीर प्रकटन जे दिलेलं आहे 1 जुलै 2025 रोजीचं, ते इथं आपल्यासमोर दिसत आहे. तर आपण त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यावा. अतिशय महत्त्वाची बातमी आहे की ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही किंवा ज्यांचा पहिल्या फेरीमध्ये ऑप्शन फॉर्म लॉक करायचा राहिला होता किंवा ऑप्शन फॉर्म भरायच्या अगोदर जो फॉर्म आहे तो इनकम्प्लीट स्टेटस दिसत होतं, अशा विद्यार्थ्यांना आपला फॉर्म पूर्ण करण्याची संधी मिळालेली आहे. आणि दुसरी गोष्ट की ज्यांचं रजिस्ट्रेशन राहिलेलं होतं त्यांना पण दुसऱ्या फेरीसाठी रजिस्ट्रेशनची संधी मिळणार आहे. त्याची तारीख जाहीर झालेली आहे, ती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर ज्या महाविद्यालयांना जागा भरलेल्या पहिल्या राऊंडसाठी किती टक्के अलॉट झाल्या होत्या आणि जागा किती शिल्लक राहणार याचा पण अंदाज आपण देणार आहोत. तर पहिला सर्वप्रथम आपण पाहू शकतो की 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया 2025-26मध्ये 28 जून 2025 रोजी याद्या घोषित करण्यात आल्या आहेत. त्यानुसार एकूण प्रवेश क्षमतेच्या 100% विद्यार्थी अलॉटमेंट झालेल्या एकूण शाखांची संख्या 29, फक्त 29 शाखांना 100% अलॉटमेंट झाली होती, जेवढी विद्यार्थी संख्या आहे तेवढी. त्यानंतर 80 ते 99% फक्त 2489 तुकड्या, ह्या तुकड्यांना अलॉटमेंट झाली होती. त्यानंतर 60 ते 79% 1888 तुकड्या आहेत आणि 40 ते 59मध्ये 3505 तुकड्या. सर्वात मोठा आकडा 1 ते 39% विद्यार्थी अलॉटमेंट झालेल्या शाखांची संख्या 10,278 आहे. म्हणजे जवळजवळ 50%पेक्षा जास्त शाखांना तुकड्यांना हे 35 ते 40%च्या आत विद्यार्थी अलॉट झालेले आहेत. याचा अर्थ 60% जागा रिकाम्या आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. साधारणपणे संपूर्ण ज्या क्षमता आहेत त्याच्या 50% तर जागा रिकाम्या आहेत. पहिल्या कॅप फेरीसाठी फक्त 50% जागा लावलेत असं आपण समजूया. त्यानंतर आता कनिष्ठ महाविद्यालयांच्या 9020 शाखांमध्ये त्यांच्या क्षमतेपेक्षा जास्त प्रवेश अर्ज आलेले आहेत आणि म्हणजे 50% शाखांमध्ये क्षमतेपेक्षा जास्त. आता ते जाऊ द्या, आपण काय करूया की प्रवेश झालेत किती ते बघूया 1 जुलैला. तर 1 जुलैला एकूण प्रवेश झाले 2,10,236 प्रवेश झालेले आहेत. आता सर्वात महत्त्वाचे अपडेट काय आहेत ते बघायचे आहे की आणि कनिष्ठ महाविद्यालयात प्रत्यक्ष विद्यार्थ्यांनी प्रवेश निश्चित करण्याची अंतिम दिनांक 7 जुलै 2025 आहे.
म्हणजे पहिल्या फेरीतील प्रवेश 7 जुलै 2025 पर्यंतच घेण्यात येणार आहेत. नंतर त्या त्या विद्यार्थ्यांचा पहिल्या फेरीतून विषय संपला असं समजावं. परंतु सर्वात महत्त्वाची अशी बाब आहे की ज्यांचा पसंती क्रमांक 1चा नंबर लागलेला आहे अशा विद्यार्थ्यांनी प्रवेश घेणे अनिवार्य आहे. आणि जर या विद्यार्थ्यांनी प्रवेश नाही घेतला तर जी माहिती देण्यात आलेली आहे अगोदर माहिती पुस्तकामध्ये त्यानुसार पुढील 4 फेऱ्यांसाठी ते विद्यार्थी अपात्र असतील, बाहेर पडतील आणि शेवटच्या फेरीमध्ये त्यांना संधी मिळणार आहे की जी स्पॉट ॲडमिशन म्हणून ओळखली जाते. म्हणून जर पसंती क्रमांक 1चं महाविद्यालय मिळालं असेल तर आपण प्रवेश घेणं अनिवार्य आहे, घ्यावा. जर 2 किंवा त्याच्यापेक्षा पुढचा पसंती क्रमांकाचं महाविद्यालय मिळालं असेल तर आपण पुढच्या फेरीसाठी ऑप्शन फॉर्म आपल्याला भरता येणार आहेत. म्हणजे ऑप्शन फॉर्म जर आहे तसे ठेवायचे असतील तर आहे तसे, किंवा नव्यानं ऑप्शन फॉर्म आपल्याला भरता येणार आहे. तर त्यासाठी जी तारीख दिलेली आहे ती आपण महत्त्वाची ती पाहूया. इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेशासाठी नवीन विद्यार्थी नोंदणी व अर्जाचा भाग 1 भरणे, नियमित फेरी 1 मध्ये नोंदणी अपूर्ण असलेल्या विद्यार्थ्यांसाठी अर्जाचा भाग 1 भरण्याची सुविधा संकेतस्थळावर दिनांक 2 जुलै 2025 पासून सकाळी 10 ते दिनांक 7 जुलै 2025 ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत या कालावधीत देण्यात येत आहे. म्हणजे अर्थ काय याचा की ज्यांचं रजिस्ट्रेशन अगोदर झालेलं नाही आणि ज्यांचा अर्जाचा भाग 1 अपूर्ण होता अशा विद्यार्थ्यांनी आपल्या अर्जाचा भाग क्रमांक 1 उद्यापासून, उद्या 2 जुलै 2025 पासून सकाळी 10 ते दिनांक 7 जुलै 2025 या दरम्यान भाग 1 पूर्ण करून घ्यायचा आहे. त्यानंतर नियमित फेरी 2 मधील अर्जाचा भाग 2 पसंतीक्रम देण्याची सुविधा, म्हणजे आता भाग 1 पूर्ण असेल तरच तुम्हाला नंतरचा भाग 2 हा भरण्यासाठी संधी मिळणार आहे. ती कधी मिळणार आहे तर म्हणजे पसंतीक्रम देण्यासाठी 10 जुलै 2025 ते 13 जुलै 2025 पर्यंत कालावधी देण्यात येत आहे. म्हणजे भाग 1 पूर्ण करायचा असेल तर तो उद्यापासून ते 7 तारखेपर्यंत आणि भाग 2 म्हणजे पसंतीक्रम देणे हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो 10 जुलै ते 13 जुलै 2025 या कालावधीमध्ये देण्यात येणार आहे. आता हे दोन स्पष्ट बाबी आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. दोन ज्या महत्त्वाच्या दिनांक आहेत त्या आपल्याला नोट डाऊन करून ठेवायच्यात आणि त्या दरम्यान जे विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन राहिलेलं आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांचा भाग 1 अपूर्ण होता पहिल्या फेरीसाठी अशा विद्यार्थ्यांनी आपल्या अर्जाचा भाग क्रमांक 1 हा पूर्ण करून भरायचा आहे, पूर्ण करून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला जो पसंतीक्रम द्यायचा आहे ती सुविधा 10 जुलै 2025 ते 13 जुलै 2025 या दरम्यान राहणार आहे. इथं आपल्याला पसंतीक्रम दिल्यानंतर जो ऑप्शन फॉर्म असतो, म्हणजे पसंतीक्रम दिलेला जो फॉर्म आहे भाग 2, तो आपल्याला लॉक करायचा आहे. मागच्या पहिल्या फेरीसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म लॉक केला नसल्यामुळे केवळ त्यांना या फेरीमध्ये प्रवेश दिला गेलेला नाही. परंतु चिंता करू नका, 60% जागा जवळजवळ शिल्लक आहेत, त्यामुळे दुसऱ्या फेरीमध्ये सुद्धा आपल्याला चांगलं महाविद्यालय मिळण्याची शक्यता चांगली आहे. ज्यांना पहिल्या फेरीमध्ये प्रवेश मिळालेला नाही अशा सर्व विद्यार्थ्यांनी दिनांक 10 ते 13 जुलै 2025 आपल्या मेरिटनुसार, आपल्या मार्कनुसार आपल्याला कोणतं महाविद्यालय मिळू शकतोय याचा अंदाज घेऊन पुन्हा एकदा पसंती क्रमांक आपल्याला व्यवस्थित भरायचे आहेत. आपल्याला ती संधी राहणार आहे दिनांक 10 जुलै ते 13 जुलै या दरम्यान. तर आपण या दोन्ही तारखांच्या बाबतीत सतर्क राहून ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नाही, रजिस्ट्रेशन पूर्ण केलेलं नाही पहिल्या फेरीसाठी, त्यांनी नव्यानं संधी मिळालेली आहे रजिस्ट्रेशन करण्याची. तर उद्यापासून रजिस्ट्रेशन करा आणि 10 तारखेपासून ते 13 तारखेपर्यंत आपल्याला पसंतीक्रम भरून तो फॉर्म लॉक करण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे अर्जाचा भाग क्रमांक 1 उद्यापासून 7 तारखेपर्यंत आणि अर्जाचा भाग क्रमांक 2 10 जुलै ते 13 जुलै असा आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घेऊन आपला ज्यांचा नंबर लागलेला नाही यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही या दोघांसाठी या दोन्ही तारखा महत्त्वाच्या आहेत. तर सतर्क राहा आणि 11वी प्रवेशासाठी आपला अर्ज नोंदवा. धन्यवाद.